किंवा सिंहगडवर आला असेल काय, मला प्रश्न आहे. त्या तानाजी चित्रपटातून अजय देवगणला 500 कोटी त्याला मिळाले, पण उमरठच्या तानाजी मालुसरेंच्या स्मारकाला 10 कोटी रुपये द्यावे असे त्याला वाटले नाही.
वाटलं नाही.
पण फक्त तानाजी जर अजय देवगणला 500 कोटी रुपये मिळवून देतात, तर रायगड किल्ला आमच्या महाडचा विकास नाही करू शकणार का हो?
करू शकतो.
याची इकॉनॉमी कशी डेव्हलप करता येईल? राजगड किल्ल्याची इकॉनॉमी कशी? राजस्थानी लोकांसारखे हॉटेल उभे करून किल्ल्यांवरती इकॉनॉमी डेव्हलप करण्याची आवश्यकता नाही, पण सस्टेनेबल इकॉनॉमी, घराघरामध्ये पर्यटक राहून, आज लाखो पर्यटक रायगडावर येतात, पण शिवाजी महाराज आणि त्यांच्यामुळे निर्माण झालेलं साम्राज्य आणि संपूर्ण भारतावर निर्माण झालेलं मराठा साम्राज्य याची माहिती देण्याची व्यवस्था 75 वर्षात आपण निर्माण करू शकलो नाही. आपलं फेल्युअर नाही का? मराठ्यांचं फेल्युअर नाही का? बाकी सगळे सोडा, हा आपला इतिहास आहे ना.
थोडक्यात तशा पद्धतीने जर माहिती आपण देऊ शकलो, उपलब्ध करू शकलो तर अर्थव्यवस्थेला गती देता येईल, स्थानिक भूमिपुत्रांना सुद्धा त्यानिमित्ताने रोजगार मिळेल. दरम्यान या मुलाखतीच्या दरम्यान कसबा मतदारसंघाचे आमदार रवींद्रजी धंगेकर यांचंही आगमन झालेलं आहे. मी त्यांचंही अखिलगडच्या तिथे गेलो तर बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा आपल्याला दिमाखात उभा दिसतो, पण ज्या छत्रपती संभाजीराजांचा जन्म पुरंदर तालुक्यात झाला त्या पुरंदरमध्ये मात्र अजून स्वराज्याच्या दाखल्या जाण्याच्या पुतळ्याला कधी मुहूर्त लागेल ही पण खंत या निमित्ताने आहे. बघूया भविष्यात आपण जर सगळ्यांनी पुढाकार घेतला तर तेही अंतर येईल. व्यवसाय उद्योगाचा रेफरन्स दिलाय सावंत सर, मगाच्या चर्चेपेक्षा थोडा वेगळा अचानक ट्रॅक चेंज करतोय. मराठ्यांचा इतिहास म्हटलं की फक्त लढाया, तलवार, हाणा मारा, हर हर महादेव ह्याच्या पलीकडे पण आहे, तो आपण समजून घेतला पाहिजे असं तुम्ही नेहमी सांगत असता. महाराजांनी त्या काळामध्ये इराणला कोकणामधून असं म्हणतात 2 जहाजं भरून तांदूळ पाठवायचा एकदा प्रयत्न केला होता का, किंवा इराणच्या व्यापाऱ्यांशी, पोर्तुगालच्या त्या मंडळींशी संपर्क साधला होता का? इतिहास संशोधक म्हणून तुम्ही काय सांगाल की त्या काळात सुद्धा महाराज उद्यमशील, उद्योगशील कसे होते? त्याचबरोबर असं म्हणतात की पोर्तुगालचा जो तो त्या काळातला जो कोणी एक अधिकारी असेल तोही त्याच्या सहकार्याला सांगतो की जर तुला गोव्यामध्ये चांगल्या पद्धतीने प्रशासन चालवायचं असेल तर तू शहाजी महाराजांच्या संपर्कात राहा, कारण ते तुला चांगल्या सहकार्य करू शकतील. मराठा समाजामध्ये उद्योजकतेची बीजं त्या काळात रोवली गेली होती का? त्याबद्दल इतिहास काय सांगतो थोडक्यात? आपल्याला चौघांना प्रश्न रोटेशनमध्ये विचारायचे आहेत, वेळ आपल्याकडे आता फक्त अर्धा तास आहे.
शिवाजी महाराजांचं एक आज्ञापत्राचं पुस्तक आहे, ते शिवनीती आहे खरं तर, ते नंतर रिराईट केलं गेलं.
ओके,
त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचं एक वाक्य आहे की साहुकार म्हणजे राज्याचे भूषण. आता साहुकार म्हणजे आत्ताचे साहुकार नाही आहेत व्याजानं पैसे देणारे, त्यावेळेला साहुकार म्हणजे व्यापाऱ्यांना साहुकार म्हटलं जायचं.
आणि तुम्ही रायगड किल्ला बघितला तर रायगड किल्ल्यावर तत्कालीन महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बाजारपेठ, त्याला नगरपेठ म्हणतात, ती भाजीपाला विकायची बाजारपेठ नाही आहे. ती त्यावेळेचे जे व्यापारी यायचे, कारण शिवाजी महाराजांचं स्वराज्य वाढलं आणि एवढं समृद्ध कसं झालं, एक शेतकऱ्याचा राजा जो सुवर्णाचे भवन पाडतोय, त्याचं कारण शिवाजी महाराजांच्या व्यापाराच्या धोरणात आहे. शिवाजी त्यावेळेला मध्ययुगामध्ये एरोप्लेन्स नव्हते, गाड्या नव्हत्या, व्यापार चालायचा म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार चालायचा तो समुद्रमार्गे चालायचा. आणि महाराजांनी राजधानी राजगडवरून रायगडवर नेली, त्याचं कारण सुद्धा आहे की ते समुद्राला जवळ आहे.
अच्छा.
आणि आरमार तर उभा केलंच, पण त्याबरोबर महाराजांची व्यापारी जहाजं सुद्धा होती. आणि महाराजांनी जेवढं संरक्षण व्यापाऱ्याला दिलं तेवढं संरक्षण त्याच्या अगोदरच्या कुठल्याही एतदेशीय राजांनी दिलेलं नव्हतं.
बरोबर.
पण ते आणि त्याच्यातून मग समृद्धता आली. त्याच्यातून महाराजांच्या या व्यापारी धोरणामुळं शिवाजी महाराजांनी बाजारपेठा निर्माण केल्या. शिवाजी महाराजांनी त्यावेळेला व्यापाऱ्यांना संरक्षण दिलं. शिवाजी महाराजांनी त्यावेळेला जे घाटमार्ग होते त्याच्यातून सगळा माल जायचा, बैलांवरून जायचा, तर त्याच्यावरची जकात कशी ठेवायची आणि काय, त्याचं एक सर्वोत्तम उदाहरण आहे. म्हणजे आपल्या देशात, आपल्या राज्यातला जो उत्पादन होणारा माल आहे तो सगळ्यात चांगला टिकला पाहिजे, त्याच्यासाठी एक संरक्षण देण्याचं एक उदाहरण आहे. एकच सांगतो तुम्हाला 2 मिनिटात की बारदेश कोकणामध्ये सुद्धा मीठ उत्पन्न व्हायचं, म्हणजे आपल्या इथल्या, आणि बारदेशात म्हणजे गोव्यामध्ये सुद्धा मीठ उत्पन्न व्हायचं, मिठाचं उत्पादन व्हायचं. त्यावेळेला मिठाचा व्यापार खूप मोठा होता. आणि बारदेशातलं मीठ हे स्वस्त पडायला लागलं, म्हणजे गोव्याचं पोर्तुगीजांचं मीठ स्वस्त पडायला लागलं आणि त्यामुळं आपल्या इकडच्या मिठाच्या ह्याच्यावर परिणाम झाला व्यापाऱ्यावर. महाराजांनी त्यावेळेला लिहिलं पत्र, स्वतः महाराजांचं पत्र आहे, त्यांनी आपल्या जकातीचा कंट्रोल महाराजांच्याकडे असल्यामुळे सगळा त्यांनी सांगितलं की तो मिरग आहे, जकात वाढवा, आणि ते मीठ, बाहेरून येणारे मीठ आपल्या उत्पन्न होणाऱ्या मिठापेक्षा महाग झालं पाहिजे असं करा. इतकं बारकाईनं नजर महाराजांची या व्यापाऱ्यावर होती. सगळ्यात चांगली बाजारपेठ तर मी रायगडावर होती तुम्हाला सांगितलंच. अनेक चांगल्या व्यापाऱ्यांना शिवाजी महाराजांनी स्वतःच्या राज्यात आणलंय. तुम्ही जर वाचलं तर कळेल, भीमजी पारीख नावाचा एक मोठा गुजराती व्यापारी होता, त्याला शिवाजी महाराजांनी स्वतःच्या राज्यात काही सवलती देऊन आणलेलं होतं. नागाप्पा शेट्टी नावाचा, त्याची रायगडच्या पायथ्यालाच त्याचं एक बाग सुद्धा आहे. खूप महाराजांनी व्यापारासाठी केलं. अजून शिवाजी महाराजांच्या आपल्या मराठ्यांच्या इतिहासातले जे पैलू आहेत वेगळे, म्हणजे तलवार आणि ढाल सोडून, पराक्रमाचा पैलू सोडून एक वेगळा पैलू आहे की जो शिवाजी महाराजांच्या व्यापार नीतीवर प्रकाश टाकतोय. हळूहळू त्याच्यावर अभ्यास होतोय, नव्यानं पैलू समोर येतात आणि त्याची बीजं जी आहेत, म्हणजे मराठ्यांच्या जीन्समध्ये जसं वॉर इन्स्टिंक्ट आहे तसंच व्यापाराचं सुद्धा आहे, हे सांगणारी अभ्यास नव्यानं लोकांसमोर येतोय आता.
थोडक्यात हा प्रश्न विचारायचं कारण असं होतं, धन्यवाद सावंत सर, की जसं लढायांचा इतिहास आहे तसंच आपल्याला उद्योगाचा, उद्यमशीलतेचा, सर्जनशीलतेचा सुद्धा इतिहास आहे. हे ह्या निमित्तानं आपण डिस्कस करून घ्यायचं होतं. असं म्हणतात, सतीश दादांना पुढचा प्रश्न मला विचारायचा दादा. एक कोट कुठेतरी वाचला होता, एका डॉक्टरकडे सहज असं गेलो होतो, तर तो असा होता की जर तुम्ही तुमच्या गल्लीतले, तुमच्या एरियातले, तुमच्या विषयातले नंबर 1 असाल तर आता तुम्ही गल्ली किंवा एरिया बदलायचा किंवा वाढवायची वेळ आलेली आहे. आता तुमची प्रगती थांबेल, खुंटेल. सो जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल, डेव्हलप व्हायचं असेल तर नेहमी आपल्यापेक्षा 4 पावलं पुढं असणाऱ्या लोकांच्या संपर्कात राहा. मी कम्युनिटी म्हणत नाही, लोकांच्या संपर्कात राहा. सतीश दादा मगर बांधकामासारख्या व्यवसायामध्ये जो काही आपला पारंपरिक व्यवसाय नाही असं समजलं जायचं, अशा फील्डमध्ये असताना सतीश दादाने एक चांगला उद्योजक म्हणून कोणत्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न केला, काय उपयोग झाला, त्याच्यामध्ये काही माइलस्टोन आपल्याला दिसले का? बांधकाम व्यवसायाकडे बघताना ह्यातलं अजून चांगलं कसं शोधलं?
दोन तीन गोष्टी आहेत ज्या सांगू शकतो. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आर्थिक शिस्त. म्हणजे इन्कमिंग म्हणजे उत्पन्न नाही, त्याला खर्चसुद्धा असतो. ही बऱ्याच वेळा आपल्या लक्षात गोष्ट राहत नाही. आणि त्या काळी अगदी सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस काय शेतकऱ्यांची कंपनी म्हणून कुणीच उभं करत नव्हतं आणि HDFCकडं त्यांना समजून सांगून पटवण्याचा प्रयत्न केल्यावर ते ज्यावेळेस तयार झाले त्यावेळेस त्यांनी एकच गोष्ट सांगितली की बॅलन्स शीटची एक डावी बाजू असते आणि उजवी बाजू असते. एक इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर if the left side is not right then there is nothing left on the right.
क्या बात है.
ते एकच वाक्य कायम डोक्यात ठेवलं, कारण आपण वाहत जातो. तुमच्या पुस्तकात काय काय गोष्टी आहेत, आपण लग्न कशी करतो, आपण राहतो कसं, आपण वागतो कसं, ह्या गोष्टी करायला पाहिजेत लोकांनी. म्हणजे कोणी छोटे करू नयेत. आपण का ती इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स ठेवावी, आपण सुद्धा चांगल्या गाडीत फिरावं, आपण सुद्धा परदेशात जावं, आपण सुद्धा चांगली राहणीमान ठेवावी, पण ते उत्पन्नाच्या प्रमाणात ठेवावी ही जाण येणं गरजेचं आहे.
अच्छा,
ते तिथं मला आर्थिक शिस्तीमध्ये त्यांनी समजून सांगितलं अगदी सुरुवातीच्या काळात, आणि मला वाटतं त्याचा खूप मोठा उपयोग झाला. दुसरा एक बदल की जर तुम्हाला आउटस्टँड व्हायचं असेल, कारण 400 एकर छोटी जमीन नव्हती, शेतकऱ्यांची होती, शेतकरी व्यवसाय करत नाहीत, भांडतात एकमेकांशी, ते मराठा समाजातले.
हो.
तर तुम्ही लक्षात घ्या की 120 कुटुंब आणि 800 भागधारक, काय परिस्थिती असेल आणि काय लोकांची नजर असेल बघायला.
अच्छा, 120 कुटुंब आणि किती भागीदार?
ते 800च्या वर भागधारक.
800च्या वर. बरं.
तर त्यावेळेस डॉक्टर विजय भाटकरांनी सांगितलं की मला वाटतं 96-97 सालची गोष्ट असेल की पुण्यामध्ये पुढचं फ्युचर काय, कारण जर तिथं 8-9 हजार घरं बांधायची असेल तर घेईल कोण? तर ते म्हणजे IT, information technology हे पुण्याचं फ्युचर आहे. कारण इथं एज्युकेशन संस्था खूप स्ट्रॉंग आहेत. पुण्याचं विद्यापीठ खूप 5-5, 6-6 विद्यापीठ इथं आहेत. मी त्यांना म्हटलं की नाही साहेब, सगळेजण बँगलोरला, म्हणजे इलेक्ट्रॉनिक सिटी म्हणून बँगलोर येईल. ते म्हणा तो भ्रम आहे तुम्हाला, तो भ्रम कधीतरी काढावा लागेल. आणि त्यासाठी माहिती घ्या, परदेशात जा, अमेरिकेत जा, काय त्यांची गरज आहे ती गरज एकदा समजून घ्या आणि प्रयत्न करा. आणि त्याच वेळेस हिंजवडी पण चालू झालं, म्हणजे हिंजवडी आणि मगरपट्टा दोन्ही एकाच वेळेस चालू झालं. हिंजवडी शासनाने केलं होतं, मगरपट्टा प्रायव्हेट एंटरप्राईज होती. पण तो व्यवसाय आम्ही एक अभिमानाने सांगतो की पुण्यातल्या सगळ्यात मोठी जागा ज्यावेळेस दिली पहिल्यांदा ती आम्ही दिली.
अच्छा,
म्हणजे एक इन्शुरन्स कंपनीला, युरोपियन इन्शुरन्स कंपनीला दिली आणि त्याच्यामध्ये आमचं डिफरन्सिएशन फॅक्टर आलं. त्याच्यामध्ये आम्ही वेगळे ठरलो गेलो, कारण आता सगळेजण करतात, पण त्या काळी 100 स्क्वेअर फूटवर एक माणूस काम करतो आणि तो 1000 फुटाचं घर घेतो.
ओके.
त्याच्यामुळं ते जे इकॉनॉमिक्स आहे, ते जे डायनॅमिक्स आहे, हे पुढचं पाऊल टाकल्यामुळे आज त्या परिस्थितीत आम्ही असं मला वाटतं.
ते पुढचं पाऊल टाकायचं असेल तर जगात काय चाललंय ते समजून घेणं गरजेचं आहे आणि त्या संदर्भातल्या काही गोष्टी त्यांनी दादांनी सांगितल्या. मला अडसूळ सरांना पुढचा प्रश्न विचारतो, त्यानंतर एक दोन दोन प्रश्न आपण मुलाखतीची सांगता घेताना विचारणार आहोत. अडसूळ सर, मागच्या काही वर्षामध्ये असा एक नकारात्मक ट्रेंड लोकांमध्ये आला होता की शिकून काय करायचं आहे, शिकून कुठे उपयोग होणार आहे का, त्याचा नोकरीचा असंही मिळत नाही, बेरोजगारीचं प्रमाण वाढलं असं लोकांच्या मनातला प्रश्न आहे. त्याचबरोबर ह्याचा व्यवहारात काही उपयोग होत नसेल तर शिकायचं कशाला, असा सुद्धा काहींनी तर्क लावला होता. अशा पार्श्वभूमीवर ज्यांनी कुलगुरू म्हणून काम पाहिलंय अशी व्यक्ती काय विचार करते की शिक्षण घ्यायचं असेल तर मराठा समाज बांधवांनी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि ते शिक्षण कशा पद्धतीचं असलं पाहिजे जर त्याला पुढे जायचं असेल तर? म्हणजे रँडम कुठलीही अशी डिग्री घेतली म्हणजे तो शिकला असं म्हणायचं का तिथं काही गोष्टींची जाणीवपूर्वक काळजी घेतली पाहिजे, काय सांगा?
प्रश्न अत्यंत बरोबर आहे. अलीकडे एक नवीन कन्सेप्ट येतो आहे, scenario based self directed learning किंवा स्वतःहून केलेलं शिक्षण, सिच्युएशन बेस्ड लर्निंग ज्याला आपण म्हणतो. मला जे जाणवतं माझ्या अनुभवातून 40 वर्षाच्या, की मराठा समाजांच्या मुलांच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा सगळ्यात, आता मगर साहेबांनी एक शब्द वापरला की मी शेतकरी किंवा न्यूनगंड नावाचा शब्द वापरला. मराठा समाजातल्या युवकांना मी फक्त एवढंच सांगेन, सुरुवातीला चेहऱ्यावरचा न्यूनगंड काढून टाका. न्यूनगंड नावाचा प्रकार, आपलं हॅलो इम्प्रेशन, त्याच्यात प्रतिस्पर्ध्यांना पारंपरिकता वगैरे हे सगळे शब्द अत्यंत ना त्यांचा काही उपयोग नाही. मी एखाद्या क्षेत्रात करू शकतो, फक्त लागेल ती उमेद. म्हणून मी माझ्या स्टाईलमध्ये परत सांगतो, ऐन उमेदीत सबबी सांगणाराला, मी गरीब आहे, माझे वडील शेतकरी आहेत, मजुरी करतात, आई धुणं करते, हे अजिबात सांगू नका. मीही शेतकऱ्याचा मुलगा आहे, प्रत्येकजण आपल्यापैकी तसा. ऐन उमेदीत सबबी सांगणाऱ्याला उर्वरित आयुष्य कुढावं लागतं. स्वयंसिद्धतेसाठी ज्याचं त्यानंच कंबर कसून लढावं लागतं, ज्याला त्याला लढावं लागतं.
क्या बात.
आणि तो लढू शकतो का, हे 100% सत्य आहे. म्हणून मी मगा वापरला शब्द परत एकदा वापरतो की आतून पेटावं लागतं. यांना कुणी सांगितलं नव्हतं की स्वराज्य आणि स्वातंत्र्य हे कुणी सांगितलं नव्हतं किंवा कुणी फक्त ते आतूनच आलं होतं की मला हे करायचं आहे आणि मी ते करतो.
15 वर्षापूर्वी आम्ही सत्कार केला होता एक
अशा व्यक्तीला कुणीही जगाच्या पाठीवर थांबवू शकत नाही. आता अलीकडं नवीन म्हणजे आता मगर साहेबांनी मगाही सांगितलं किंवा आणि यांनी सांगितलं की फक्त MPSC किंवा UPSC स्पर्धा परीक्षा, अलीकडं प्रचंड त्याचं फॅड वाढलेलं आहे, तेही गरजेचं आहे.